मित्र हो, hotel Shri Shrikant Waluj M I D C Kamgar Chowk आपल्या सेवेमध्ये आजचा दुसरा दिवस, वार बुधवार. तीनचा बेत केला आहे, तीन बकऱ्याचा. या आतमध्ये. मित्र हो, तीन पैकी एक एकचं काम चालू आहे, एकची भाजी बनवणं चालू आहे. अस्सल अस्सल बोकड स्पेशल मटन थाळी अडीचशे रुपये फक्त. पोटभर जेवण वाळूज एम I D C Kamgar Chowk येथे हॉटेल श्रीकांत. नाद नाही करायचा, क्वालिटी आणि क्वांटिटी. तीनचा बेत आहे, एक एक चालू आहे आणि दोन स्टॉक मध्ये इथे ठेवलेले आहेत, दोन स्टॉक मध्ये आहेत. हॉटेल श्रीकांत, नाद नाही करायचा. वाळूज एम I D C Kamgar Chowk, अडीचशे रुपये पोटभर जेवण.